गेली पासष्ट वर्ष वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर असणारं विन्स हॉस्पिटल आता विस्तारित झालंय. त्यातून दोनशे वीस बेड्सचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालं असून एकाच छताखाली विविध आजारांवर उपचार मिळतील, अशी माहिती प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू आणि सुजाता प्रभू यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या हॉस्पिटलचं उद्घाटन होणार आहे.
डॉक्टर संतोष प्रभू यांनी विन्स हॉस्पिटलचा विस्तार केला असून आता नवी अकरा मजली इमारत उभारण्यात आली आहे. या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दोनशे वीस बेड्स असून वैद्यकीय क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञान इथं आणलं आहे. सहा मार्च रोजी सायंकाळी चार वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन होईल, असं डॉक्टर संतोष प्रभू यांनी सांगितलं. या हॉस्पिटलमध्ये आंतररुग्ण चिकित्सा, क्रिटिकल केअर, ट्रॉमा केअर, हृदयरोग आणि शस्त्रक्रिया, त्वचारोग, plastic surgery, endoscopic pile surgery, laparoscopic शस्त्रक्रिया, किडनी विकार, मूत्रविकार, प्रसूती आणि स्त्रीरोग, आर्थोपेडिक, बालरोग, कॅन्सरसह जोखमीच्या आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया होणार आहेत. जागतिक दर्जाच्या सर्व वैद्यकीय सेवा विन्स हॉस्पिटलमध्ये मिळतील, असं डॉक्टर प्रभू यांनी सांगितलं. भविष्यात या हॉस्पिटलमध्ये अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्याचा मानस असल्याचं डॉक्टर आकाश प्रभू यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर व्यंकट होळसंबरे, डॉक्टर संदीप वनमाळी, डॉक्टर संदीप पाटील उपस्थित होते.